नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांनी बोरवेल घेतली आहेत आणि त्याला भरपूर असा प्र म्हणजे पैसे जातात बोर घ्यायला शेतकऱ्यांचे. तर मित्रांनो, कैकाला पाणी लागतंय बी आणि कैकाला पाणी लागत पण नाही मित्रांनो. आणि लागलं तर थोडंफार प्रमाणामध्ये येतं आहे, तर नाहीतर कैकाचं नुसतं फक्त बोळ भरतं आहे आणि नंतर मग उपसल्यानंतर पाच मिनटं चालते, कोणाची मोटर दहा मिनटं चालते, म्हणजे कोणाची मोटर किंवा कोणाची एक घंटाभर चालते. तर मित्रांनो, अशा बोरला तुम्ही त्याचा टायमिंग वाढवू शकताय. तर काही बोर तर मित्रांनो फुल पण चालू शकतात. तर ती नवीन एक ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. तर मित्रांनो, वाऱ्यामुळे तुम्हाला आवाज थोडाफार प्रमाणामध्ये कमी येत असेल. तर मित्रांनो, चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले तुम्हाला व्हिडिओ रोजचे रोज बघायला मिळतील मित्रांनो. तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बरेच जणांचे प्रश्न पण होते मित्रांनो, तर त्या प्रश्नावर पण उत्तरं द्यायची म्हणजे व्हिडिओ बनवायचे राहिले तर अख्खा उन्हाळा जाईल एवढे व्हिडिओ आपल्याला पाण्याविषयी बनवायचे, बोरवेलविषयी. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन रोजचे रोज बघण्यासाठी आपलं Utreshwar chate vloge हे चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे रोज आपले व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आजच्या मुद्द्याला सुरुवात करूया. तर बोरला पाणी कमी येते, पाच मिनटं चालतंय, कोणाचा दहा मिनटं चालतंय, कोणाचा एक तास चालतोय, कोणाचा. तर मित्रांनो, अशा बोरला तुम्ही वाढवू शकताय अवघ्या शे दोनशे रुपयामध्येच. तर मित्रांनो, ती ट्रिक सांगणार आहे मित्रांनो, ही तुम्हाला पटण्यासाठी एक त्याचं जिवंत उदाहरण पण देणार आहे, जे की आपल्या जीवनामध्ये आपण लहानपणीपासून करत आलेलो आहेत मित्रांनो, परंतु ते कोणाच्या लक्षात बसत नाही मित्रांनो. तर माझ्यापाशी ती आयडिया लक्षात आली म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि शेतकऱ्यांचं नुकसान पण व्हायचं कमी होईल मित्रांनो. आणि त्यांचं पाणी जर बोर कमी बाहेर काढीत असेल तर जास्त प्रमाणामध्ये तो पाणी बाहेर काढील. तर अशा पद्धतीमध्ये हे अवघ्या शे दोनशे रुपये अगर तीनशे रुपयामध्ये तुमचं सगळं टोटल होऊन जाईल. तर मित्रांनो, जर कोणाला असे बोरवेल किंवा विहिरीचे पॉईंट काढायचे असतील, अगर नुसत्या बोरचा पण पॉईंट काढायचा असेल तर मित्रांनो, आमचे मित्र राम सातपुते ह्यांचा नंबर मी तुम्हाला देतो. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांना खाली कमेंट करा आणि तुम्हाला साईटला व्हिडिओमध्ये पण नंबर देतो मित्रांनो. तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून त्यांच्याशी संपर्क करा. तर बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठं पण म्हणजे पॉईंट काढून दिला जाईल मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये, कारण लांबल्या ठिकाणाहून त्यांना येणं जाणं परवडायचं नाही. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कुठं पण तुम्हाला तुमच्या बोरचा पॉईंट किंवा विहिरीचा पॉईंट काढल्या जाईल मित्रांनो. तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही त्यांची फीस त्यांना विचारा, जेणेकरून तुम्हाला पण परवडेल आणि त्यांना पण परवडून यायला पुन्हा झिकझिक नको मित्रांनो. ते पण शेतकरीचे तर तुम्ही पण शेतकरीचे, तर सर्व शेतकऱ्यांचं कुठंतरी नुकसान होऊ नये त्यासाठी तुम्ही आधीच त्यांना बोलणं करा की तुमची फीस किती आणि आम्ही म्हणजे तुम्ही किती देणार आहेत त्यांना. बघा आता मी सांगतो तो उपाय, तर तो उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमचा बोर गुचकी मारत असेल तर तुमचा बोर जर गुचकी मारायचा बंदच करायचा असेल तर तुम्ही हा उपाय पण करू शकता. तुमचा बोर पण गुचकी मारायचा कमी होऊ शकतो मित्रांनो थोड्याफार प्रमाणामध्ये, त्याच्यामध्ये पण तुम्हाला पाण्यामध्ये वाढ भेटेल. तर मित्रांनो ही ट्रिक तुम्ही तुमच्या बोरला करून बघा मित्रांनो. फुल पण चालत असेल तरी पण करून बघा, तर त्याच्यामध्ये पण थोडाफार प्रमाणामध्ये तुम्हाला फरक पडलेला जाणवल. तर मित्रांनो ते तुम्हाला जे मार्केटमधून आणायची वस्तू आहे तर मित्रांनो ती वस्तू तुम्हाला हार्डवेअरच्या म्हणजेच आपली पाईप घेताय आपण, शेतकऱ्याला जी आवश्यक असणारी पाईप आहे, तर समजा पी you see pipe आहे किंवा हे बांगडी पाईप आहे, इकडे लागणार आहे क्लिप आहे, नट बोल्ट आहे, हे असे प्रकारचे किंवा वायर आहे. तर मित्रांनो असं वस्तू भेटणाऱ्या दुकानामध्ये जायचे तुम्ही आणि तिथून आपल्याला एक म्हणजे आपल्या बोरला जेवढं लागेल तेवढं तुम्ही त्या ठिकाणाहून एमसील नावाचं जे प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये त्या दुकानामध्ये भेटते एमसील. तर जी आपले समजा इथून जर पाणी गळत असेल तर तुम्ही जर इथं लावलं असेल तर मित्रांनो इथलं पाणी सगळं बंद करू शकता. इथून पाणी गळणार पण नाही आणि खालून पण लावलं तर इथं एक थेंबसुद्धा गळणार नाही तुमचा. तर अशा प्रकारे असते ती, तर त्याला एमसील असं म्हणतात. तर मित्रांनो ते आणायचं तुम्ही भरपूर म्हणजेच तुमच्या बोरला मी जिथं जिथं सांगतोय तिथं लावायपुरतं येईल एवढ्या प्रमाणामध्ये आणायचे. तर मित्रांनो ते कुठं कुठं लावायचे ते तुम्हाला मी आता सांगतो. तर मित्रांनो पहिली गोष्ट तर आपलं ही वायर आहे मित्रांनो, तर ही वायर आपलं बोरमध्ये गेलेलं असते. ह्या बोरला एक छिद्र असते वायर खाली जाण्यासाठी. ह्या जी आपला तवा टाकलेला आहे तर ह्या तव्याला इकडून बोळ आहे. तर हे बोळ काय करायचं की तुम्ही असं एमसीलनं असं वायर एका साईडला हे करून किंवा भरमारात असं सेंटरला धरून चौकून असं दाबून ती बोळ सगळं पॅक करून टाकायचं, जणू का आपण प्लास्टर केलं ह्या पद्धतीने एमसील इथं लावून घ्यायचं ह्या बोळाला असं ह्या पद्धतीने. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी कोण ठिकाणी लावायचं तर ही तवा आहे का, तर ह्या तव्याच्या खालून मित्रांनो बघू शकता इकडं इथं सांधा राहिलेला असतो असं बघू शकता. हे दोन बोटंमध्ये चाललीत आणि दुसरीकडल्या साईडनं काही नाही, तर थोडा ओली ओली सांधा आहे मित्रांनो. तर अशा ठिकाणी असं खालून असं हातानं चौकून आपण एमसील लावून घ्यायचे. तर मित्रांनो जेवढं लागेल तेवढं लावून घ्या आणि त्याच्यामध्ये एक असं समजा मध्ये जर काही हवा नाही गेली तर त्याचा फायदा शंभर टक्के जास्त होणार मित्रांनो. त्याच्यामुळं असं दाबू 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 ह्याच्यामध्ये एमसील खालून असं जी तव्याच्या आपल्या क्रशिंगच्या मध्ये जी सांध आहे तर त्याच्यामध्ये असं अंगठ्यानं दाबू दाबू सगळं एमसील बसवायचे मित्रांनो. आणि क्रशिंग एकतर कापता वेळेस त्या बोरवाल्याकडून असं एक लेवल कापायचं जेणेकरून तुम्हाला क्रशिंगला असं एम सील बराबर बसेल मित्रांनो. खालीवरी जर असेल तर तुमचं एम सील बसणार नाही आणि बसविलं तर मध्ये पडणार. तर अशा पद्धतीनं, नाहीतर मग तुम्ही कप्पीनं बोरवेलची मोटर काढता वेळेस पुन्हा एकदा लेवलमध्ये क्रशिंग कापून घ्यायचा, नंतर त्याला एम सील बसवायला तुम्हाला स्वल्प जाईल मित्रांनो. तर पहिली गोष्ट तर झाली मित्रांनो, तुम्ही तव्याच्या खालून असं चौबाजूनी एम सील लावून घ्यायचे, जेणेकरून आतमध्ये हवा जाणार नाही. तर मित्रांनो ह्याचं उदाहरण पण तुम्हाला सांगणार आहे, समजून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही मित्रांनो, तर तुमच्या पण लक्षात येईल की बाबा खरंच ह्यानं पाणी वाढू शकतंय, तर तुमच्या पण ध्यानामध्ये बसेल. आणि मित्रांनो दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या की वायरच्या सभोवताली इथं तव्याच्या जे बोळ असते तर ते बोळ बुजून घ्यायचं आणि तव्याच्या खालून असं चौकून एम सील लावून क्रशिंगच्या वरून आणि तव्याच्या मध्ये दोन्हीच्या मधात असं एम सील चौकून कोचून त्याला पॅक करून घ्यायचं, जेणेकरून मित्रांनो मधी हवा एक किंचितसुद्धा जाणं शक्य नाही. इतक्या प्रमाणामध्ये तुम्ही दाबू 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 लावून घ्यायचं मित्रांनो. तर इतकं लावून घेतलं की नंतर पुन्हा तुम्हाला एक उदाहरण सांगतो आता. तर मित्रांनो आपल्या टँकरचं जे पाणी असते, आपलं लहानपणी आपल्या गावामध्ये टँकर यायची मित्रांनो, आणि तिथं भांडणं पण व्हायची खूप आणि नळ्या टाकायची मित्रांनो आपल्या टँकरमध्ये. तर टँकरमध्ये नळी टाकून आपण तोंडानं पाणी वासायचं आणि पाणी वासल्याच्या नंतर मित्रांनो पाणी फुल यायचं आपल्या वासण्यामुळं. तर मित्रांनो त्याच पद्धतीमध्ये आता हे आपला बोर आहे, तर आपला बोर चालू केला की मग आपला बोर चालू केला की खालून पाणी वरी वाढणार आणि झऱ्यामधलं पाणी आपल्या ह्या बोरवेलमध्ये खाली मध्ये येणार, कारण बोरवेलमध्ये पाणी आलं तर आपली मोटर वरती वाढणार आहे. तर तसंच टँकरमध्ये पाणी असते म्हणून आपण वाढल्याच्या नंतर पाणी आपल्याला खाली जोरामध्ये येते. तसंच ह्या बोरमध्ये जेवढं पाणी साचलेलं असते तर ती ही मोटर आपली वरी उपसून आपल्याला पाणी देत असते मित्रांनो. तर त्याच प्रकारे आता ही एम सील लावल्यामुळं काय होणार की आपली मोटर चालू केली की त्या बोरवेलमध्ये एक इंचसुद्धा सांधा नसल्यामुळे अशी हवा कणभरसुद्धा मध्ये जाणार नाही मित्रांनो, थोडीसुद्धा हवा आतमध्ये जाणार नाही. आणि त्याच्यामुळं काय होणार की मोटर जी तिच्या दाब जास्त आला की पाणी ती जास्त वाढणार आणि पाणी जास्त वाढल्यामुळं आपले जी आजूबाजूनं जे पाणी जायलेलं असते ते सुद्धा पाणी आतमध्ये येण्याची जास्तीत जास्त शंभर टक्के गॅर म्हणजे चान्सेस असतात मित्रांनो. त्याच्यामुळं आपण चौकून एम सील लावून वरलं पॅक करून घ्यायचं आणि जेव्हा जेव्हा तुम्ही बोरवेल उपशितान म्हणजे बिघडलं सवरलं तर पुन्हा डबल अजून तसंच लावून ठेवायचं मित्रांनो, जेणेकरून तुमच्या बोरवेलमध्ये तुम्ही मोटर चालू केल्यानंतर पाणी मोटर उपशिते आणि नंतर आतमध्ये त्याच वेगाने चौबाजूंचं पाणी आतमध्ये खेचल्या जाईल, जेणेकरून आपल्या मोटरला पाणी कमी पडणार नाही मित्रांनो. तर जसं की आपण टँकरमधून पाणी वसतो आणि टँकरमधलं पाणी संपेपर्यंत आपल्याला पाणी येत राहतं, तसंच ह्या मोटरनं जो जोपर्यंत वडील तोपर्यंत तिकडून पाणी यायचं जे प्रेशर आहे ते जास्तीत जास्त होऊन आपला बोर फुल चालण्याचं काम ही एमसील नावाचं जे प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, तर ते तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये, पाईपच्या दुकानामध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा दहा मिनटं चालत असेल बोर तर तुमचा पंधरा वीस मिनटं एक घंटाभर नाही तर फुल पण चालू शकतो आहे अख्खी लोड शेडिंग तुमची. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो ती मला नक्कीच कमेंट करून कळवा मित्रांनो. अजून आपल्याला भरपूर असे व्हिडिओ बनवायचे आहेत मित्रांनो, तर अख्खा उन्हाळा जाईल एवढे व्हिडिओ आपल्याला बनवायचे, तरी पण आपले व्हिडिओ होणार नाहीत मित्रांनो. तर असेच कडे पण टाकतात आम्ही मित्रांनो, त्याच्यामुळं कवा कवा व्हिडिओ पण येत नाही आपला. तर त्यावेळेस मग काढायचा पण व्हिडिओ येतो एखाद्या वेळेस, परंतु जास्त तर आता बोरवेलचे आणि विहिरीचे जास्त तर बोरवेलचेच व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. तर चला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले असेच व्हिडिओ तुम्हाला रोजची रोज बघायला मिळतील मित्रांनो. तर चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. तर पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.